चंद्रपुर येथील बंगाली कॅम्प चौकात ट्रॅफिक सिग्नल असून या ट्रॅफिक सिग्नलमुळे मूल व बल्लारपूर जाणाऱ्या वाहनधारकास खूप त्रास सहन करावा लागत आहे. याची गंभीर दखल वाहतूक पोलीस अधिकाऱ्यांनी घ्यावी अशी मागणी राजू झोडे यांनी केली आहे. चंद्रपुर येथील बंगाली कॅम्प चौकात असलेले ट्रॅफिक सिग्नल हे वीस सेकंदाचे असून त्यामुळे मूल व बल्लारपूर जाणारा वाहन पूर्णतः सिग्नल पार करू शकत नाही. ते चाळीस सेकंदाचे करावे. वीस सेकंदाचे असल्याने याचाच फायदा नेमका वाहतूक पोलीस घेऊन आर्थिक दंड लावतात. याची गंभीर दखल वाहतूक अधिकाऱ्यांनी घ्यावी अशी मागणी राजू झोडे यांनी केली आहे. सदर मागणीचे निवेदन राजू झोडे, रमेश पिटलेवार, श्याम झिलपे, राहुल गायकवाड आदी लोकांनी ट्रॅफिक पोलीस अधिकारी यांना दिले.
चंद्रपूर बल्लारपूर मधामध्ये बंगाली कॅम्पचा ट्रॉफिक सिग्नल मुळे बल्लारपूरला जाणारे, मूलला जाणाऱ्या लोकांना मोठी अडचण निर्माण झालेली आहे. वारंवार आम्ही तक्रारी केल्या. आज वाहतूक नियंत्रण शाखा पोलीस निरीक्षक यांना निवेदन दिलं. पोलीस अधीक्षक आणि आयुक्तांना सुद्धा या आवाहन करतो आम्ही की बंगाली कॅम्पचा ट्रॉफिक सिग्नल हा एकोणीस सेकंदचा असल्यामुळे बल्लारशाला जाणाऱ्याला, मूलचा मूलला जाणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला ट्रॉफिक पोलीस कडून भुर्दंड भरावा लागते. एकोणीस सेकंदमध्ये तो ट्रॉफिक चौक सिग्नल कव्हर केल्यामुळे अर्ध्यातच ट्रॉफिकवाला आपला कॅमेरा घेऊन येऊन लोकांच्या पावत्या फाडतात, म्हणून बल्लारपूर आणि मूलला जाणाऱ्या लोकांना मोठ्या आर्थिक भुर्दंड भोगावा लागत आहे. एकोणीस सेकंद ऐवजी चाळीस सेकंद करून या प्रवाशांना सुखद प्रवास करण्याची संधी द्यावं. चंद्रपूर हा अत्यंत संवेदनशील आणि ट्रॉफिकचा आहे. प्रत्येक चौकात ट्रॉफिक सिग्नल गरजेचे आहे, परंतु बंगाली कॅम्पचा ट्रॉफिक सिग्नल हा पूर्ण वर्तुळाकार असल्यामुळे एकोणीस सेकंद हा अत्यंत कमी असते, म्हणून चाळीस सेकंद बल्लारपूरला जाणारा मार्गाला देण्यात यावं आणि अर्धा सिग्नल क्रॉस केल्यानंतर ट्रॉफिक पोलिसांकडनं जे पावत्या फाडल्या जाते ते चुकीचं आहे. त्याचं पोलीस वाहतूक शाखा, बल्ला चंद्रपूर निरीक्षक, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि आयुक्तांनी खबरदारी घ्यावं. प्रवाशांना कुठली अडचण होऊ देऊ नये, प्रवास सुखद व्हावं याची काळजी घ्यावं. अन्यथा उलगुलान संघटनेच्या माध्यमातून बंगाली चौकमध्ये, बंगाली कॅम्प चौक चंद्रपूरला आंदोलन करण्यात येणार.
maharashtra TV twenty four साठी नारद प्रसाद ठाकूर, चंद्रपूर.
सस्ता, सुंदर और भी बेहतरीन कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। हर परिवार की पसंद Krishna men's. Coat pant, kurta pyjama, jacket, sherwani, shirt, jeans, traditional हो या वेस्टर्न, हर चीज मिलेगी एक छत के नीचे। तो देर किस बात की, शादी हो या त्योहार, कृष्णा मेंस से ही खरीदारी करेगा हर परिवार। हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, Nagpur.